श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र. मुंबईत गणेशोत्सवाची लगबग सुरू. पावसाळा संपल्यानंतर मुंबईतल्या रस्त्यांची कामं वेगानं करण्याचा प्रस्ताव. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धारावी स्थलांतराचा प्रश्न चिघळला आणि मुंबईतल्या हवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी पालिकेचा कृती आराखडा तयार. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या मुंबई जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे मुंबई जिल्ह्याचे प्रतिनिधी विष्णू सोनावणे.
मुंबईत पावसाळा संपल्यानंतर ऑक्टोबरमध्ये रस्त्यांची कामे वेगात सुरू होणार आहेत. मुंबई महापालिकेने दुसऱ्या टप्प्यात सुमारे चारशे किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची सिमेंट कॉन्क्रीटची कामे केली जाणार आहेत. या कामांसाठी चार कंत्राटदारांची निवड केली आहे. पूर्व आणि पश्चिम उपनगरातील रस्ते कामांसाठी आठ हजार कोटींच्या कामांच्या निविदांना मान्यता देण्यात आली आहे. आतापर्यंत बाराशे पन्नास किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची सिमेंट कॉन्क्रीटची कामे पूर्ण झाली असून त्यात पश्चिम उपनगरातील चारशे पंच्याण्णव किलोमीटर लांबी रस्त्यांच्या कामांचा समावेश आहे. तर उर्वरित सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांची कामे ही पूर्व उपनगर आणि शहर भागात आहेत. पहिल्या टप्प्यात हाती घेतलेल्या चारशे किलोमीटर लांबीच्या रस्त्यांपैकी शहर भाग वगळता पश्चिम आणि पूर्व उपनगरातील कामे प्रगतीपथावर आहेत, तर काही कामे पूर्ण झालेली आहेत. मुंबईतील रस्त्यांच्या कामासाठी पात्र कंत्राटदारांची निवड करण्यात आली आहे. कंत्राटदारांशी वाटाघाटी करून अंदाजित दरात काम करण्यास पालिकेने मंजुरी दिली आहे. त्यामुळे मुंबईतील रस्त्यांच्या कामांचा धुमधडाका पावसाळ्यानंतर सुरू होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धारावी स्थलांतराचा प्रश्न चिघळणार आहे. पुनर्विकास प्रक्रियेत धारावीतील नागरिकांचं मुलुंडमध्ये स्थलांतर हा विधानसभा निवडणुकीतही कळीचा मुद्दा ठरणार असून याच मुद्द्यावर शिवसेना आणि भाजपा जुंपण्याची शक्यता आहे. मुलुंडमधील संभाव्य सात हजार पाचशे घरांच्या पीएपी प्रकल्पांविरोधात मुलुंडमधील नागरिकांनी आंदोलन केलं. हा प्रकल्प मुलुंडच्या मूलभूत सुविधा आणि नागरिकांच्या सुरक्षितता यावर घाला असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. लोकसभा निवडणुकीत हा मुद्दा मुलुंडमध्ये चांगलाच गाजला होता. आता विधानसभेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. त्या पार्श्वभूमीवर हा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. त्यावरून आता चांगलेच राजकारण रंगण्याची चिन्ह आहेत. कोलकात्यातील डॉक्टर महिलेवर अत्याचार आणि हत्या झाल्याच्या घटनेच्या निषेधार्थ गेल्या आठ दिवसांपासून मुंबईत आंदोलन सुरू आहे. मुंबईत माडच्या वतीनं मुंबईतल्या के एम नायर, सायन आणि कूपर या रुग्णालयांमध्ये डॉक्टरांनी आंदोलन केलं. या प्रकरणी न्याय मिळावा, केंद्रीय तपास यंत्रणेमार्फत या प्रकरणी चौकशी व्हावी आदी मागण्या आंदोलकांनी केल्या आहेत. सुमारे तीन हजार निवासी डॉक्टर या आंदोलनात सहभागी झाले आहेत. आरोग्य यंत्रणा संपामुळे ढेपाळले आहे. रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक यांचेही हाल होत आहेत. मुंबईत हवेची गुणवत्ता खालावली होती, ती सुधारण्यासाठी तसेच हवा आणि ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी पालिकेने ॲक्शन प्लॅन तयार केला आहे. त्याची प्रभावी अंमलबजावणी केल्यामुळे मुंबईतील प्रदूषण नियंत्रणात आले. भविष्यात मुंबईसह राज्यातील शहरांच्या हवेच्या गुणवत्तेचा गंभीर प्रश्न लक्षात घेऊन त्याकडे लक्ष देण्याची गरज असल्याचं राज्याच्या सचिव सुजाता सौनिक यांनी लक्ष वेधलं. मुंबईत सार्वजनिक गणेशोत्सवाची लगबग सुरू झाली आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना यंदाच्या गणेशोत्सवापासून सलग पाच वर्षांसाठी पालिकेच्या विभाग कार्यालयामार्फत एकदाच परवानगी देण्यात आली आहे. त्यासाठी एक खिडकी योजना संगणकीय प्रणालीद्वारे सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळांना मंडप उभारण्यासाठी ऑनलाईन परवानगी देण्याची कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. यंदाच्या कृत्रिम तलावांची यादी गुगल मॅपवर मिळणार असून पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी महापालिका सज्ज झाली आहे. मुंबई वेगवान होण्यासाठी वेगवेगळे प्रकल्प सुरू आहेत. त्यात कोस्टल रोडचा समावेश आहे. मात्र कोस्टल रोड परिसरातील सुरक्षित मोकळ्या जागांमध्ये होर्डिंग लावण्याची परवानगी देण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. होर्डिंगची परवानगी दिल्यास तेथे घाटकोपर छेडानगर सारखी दुर्घटना घडू शकते आणि जीवित आणि मोठी वित्तहानी होण्याचा धोका आहे. त्यामुळे कोस्टल रोड परिसरात होर्डिंगमुळे कोणत्याही प्रकारची दुर्घटना घडल्यास पालिका जबाबदार राहील, असं शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे. त्यांनी कोस्टल रोडच्या परिसरात होर्डिंग लावण्यास हरकत घेतली आहे. मुंबईत पावसाने विश्रांती घेतली आहे, त्यामुळे उकाडा वाढला आहे. अधूनमधून पावसाच्या सरी पडत आहेत, मात्र उकाड्याने बेचैनी वाढत आहे. मुंबईकर पावसाच्या प्रतीक्षेत आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तलावांमध्ये त्र्याण्णव टक्के जलसाठा उपलब्ध झाला आहे. त्यामुळे मुंबईकरांची पाण्याची चिंता भागली आहे. मुंबईसाठीचे सर्व तलाव भरले आहेत. मुंबईकरांसाठी ही समाधानाची बाब आहे. आकाशवाणी जिल्हा वार्तापत्रासाठी विष्णू सोनावणे, मुंबई.
याबरोबरच मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.